Pune जिल्ह्यातल्या घडलेल्या एका खतरनाक हत्याकांडाची ही कहाणी. पंचवीस मेचा रविवारचा दिवस, दुपारच्या वेळी पोलिसांना फोन येतो की रांजणगाव गणपती येथील खंडाळा माथ्याजवळ पुणे अहिल्यानगर महामार्गावर दोन लहान मुलांचा आणि एका महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह सापडलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच रांजणगाव पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात, पंचनामा करतात, मृतदेह ताब्यात घेतात, शवविच्छेदनासाठी पाठवतात, परंतु पुढची काहीच माहिती मिळत नाही. या एका वेगळ्या हत्याकांडानं पोलीस देखील हादरून जातात. नुकतंच पुणे पोलीस आयुक्तालयातून बदली होऊन पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक पदावर संदीप सिंह गिल आलेले असतात आणि त्यांना हे मोठं आव्हान पेलायचं असतं. रांजणगाव एम I D सीच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत खंडाळे माथा मात या परिसरानजीक हा पंचवीस ते तीस वर्ष वय वयाच्या महिलेचा आणि तीन वर्षाच्या आणि दीड वर्षाच्या मुलांचा मृतदेह आढळून आला होता. हे मृतदेह अंगावर पेट्रोल टाकून पेटवून देण्यात आले होते, मात्र ते अर्धवट जळलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे आता पुढं काय करायचं आणि या मृतदेहांची ओळख कशी पटवायची याचा शोध सुरू झाला. पोलिसांनी कंबर कसली. दोनशे एकतीस पोलीस, ज्यामध्ये अधिकाऱ्यांचाही समावेश होता, अशी पथकं नेमली गेली. तेहतीस पोलीस पथकं होती. ही घटना निर्जन होती आणि त्याचबरोबर ही मृतदेह देखील. पुढं काय करायचं हा सगळा प्रश्न होता. मग पोलिसांनी थोडीशी माहिती घेतली. या महिलेच्या हातावर राजरतन आणि जय भीम एवढेच टॅटू होते. मग त्याच्या आधारे या महिलेचं छायाचित्र इतर जिल्ह्यात देखील प्रसारित करायला सुरुवात केली. पुणे ते राहुरी आणि अहिल्यानगर ते पुणे या परिसरातील सोळा हजार पाचशे भाडेकरूंची तपासणी झाली. तब्बल अडीचशे सी सी टी व्ही तपासणी झाली. तेहतीस अंमलदार प्रत्येक तपास पथकातले स्वतः पोलीस अधीक्षकांनी सोबत घेतले आणि त्यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील अठ्ठावीस अधिकारी पाठवण्यात आले. हा तपास करत असतानाच बीड जिल्ह्यातल्या माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात एक महिला आणि तिची दोन मुलं बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी ही गोष्ट गांभीर्याने घेतली. ही बेपत्ता असलेली महिला आणि मृतदेह सापडलेली महिला यांचं वर्णन मिळतं जुळतं दिसलं. दरम्यान ही महिला स्वाती केशव सोनवणे असल्याचं आढळून आलं. मग पोलिसांनी तिच्या पतीकडे चौकशी केली तेव्हा ती ती तिच्या दोन मुलांसह आळंदीतील आईवडिलांकडे राहायला गेल्याचं समजलं. पोलिसांनी या ठिकाणी देखील तपासणी केली आणि पोलिसांना वेगळ्याच गोष्टीचा संशय आला आणि मग एका खतरनाक हत्याकांडाचा उलगडा होत गेला. साखळ्या जुळत गेल्या आणि नेमकं प्रकरण काय घडलं याच्या मुळाशी पोलीस आले.
स्वाती सोनवणे हिचा नवरा आणि तिचं सतत भांडण व्हायचं. याचवेळी स्वातीच्या बहिणीचा दीर गोरख पोपट बोखारे हा अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील चिखली गावचा एक युवक, त्याच्या मोटरसायकलवरून तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्वाती ही गाडीवर बसून आळंदीला गेल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी गोरख बोखारेला ताब्यात घेतलं. मुळात स्वातीचे आईवडील आळंदीत मोलमजुरी करतात, परंतु ते कुठे राहतात हेही माहीत नव्हतं. त्यामुळं गोरखला ताब्यात घेतलं आणि चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा स्वातीच्या बहिणीचा हा दीर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. शिवाय चुलत मामाची ती मुलगी असल्यानं ते एकमेकांचे नातेवाईक होते हे देखील लक्षात आलं. स्वाती स्वाती आणि स्वातीच्या नवऱ्यामध्ये नेहमी भांडण व्हायचं आणि हा हे भांडण गोरख बोखारे सोडवायला यायचा. प्रत्येक वेळी गोरख बोखारे हा मध्यस्थी करायचा आणि त्यातूनच स्वाती आणि गोरख यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. स्वाती ही गोरख बोखारे याच्याकडे वारंवार लग्नाची मागणी करायची. अखेर तेवीस मे रोजी गोरख बोखारे याने त्याच्या मोटरसायकलवर आळंदी येथून सरदवाडीकडे नेताना जाताना रांजणगाव गणपती हद्दीतील ग्रोवेल कंपनीच्या मागच्या बाजूस खंडाळे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला बाजूस मोटरसायकल थांबवली आणि तिने सतत लग्नाची मागणी करत असल्याने चिडून जाऊन त्याने स्वाती आणि तिच्या दोन मुलांचा गळा आवळून खून केला, डोक्यात दगड घातला आणि त्यानंतर पेट्रोल टाकून हे मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. अकरा जूनपर्यंत आरोपी गोरख बोखारेला न्यायालयानं पोलीस कोठडी दिली. प्यार नहीं करना जहान सारा कहता है, आग लग जाती है, असं जे चित्रपटातलं गाणं आहे ते खरोखरच एका वेगळ्या पद्धतीनं आग निर्माण करून जातं आणि चांगल्या संसारात देखील खडा टाकून देतं, अशा स्वरूपाची ही घटना. हे एक खतरनाक हत्याकांड होतं, परंतु या दोन निष्पाप जीवांचा नेमका काय दोष होता असा प्रश्न आजही परिसरातल्या लोकांना पडलेला आहे. खरं तर एक आणि दीड वर्षाच्या मुलांचा खून करून नेमकं आरोपीनं काय मिळवलं हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कसले प्रेमसंबंध, अनैतिक प्रेम प्रेमसंबंधाचा शेवट विचित्र पद्धतीने होतो आणि अख्ख्या आयुष्याची वाट लागते, हाच धडा देणारी ही घटना.